श्री स्वामी समर्थ. संतान प्राप्तीसाठी माघी गणेश जयंतीला नक्की करा हा उपाय. नमस्कार मंडळी, उद्या आहे माघी गणेश जयंती गुरुवारी, तर त्या दिवशी हा उपाय नक्कीच करून पहा, कारण की हा विषय फक्त उपाय नाही आहे, तर हा मनाशी जोडलेला आहे. आज आपण सगळीकडेच पाहतो ना की आजूबाजूला कोणाकडे एक मुलं आहे, कोणाकडे दोन तीन मुलं आहेत, पण काही जणांकडे सगळं असूनही पाळणा जो आहे तो रिकामा आहे. आणि हे कोणाला सांगता येत नाही, कारण की जर कोणाला सांगितलं तर ते सल्ले देतात, प्रश्न विचारतात आणि तुलना करतात. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ फक्त संतान प्राप्तीसाठी उपाय सांगणारा नाही आहे, तर हा मनाला धीर देणारा देखील आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ ऐकत असाल तर एवढंच लक्षात ठेवा की तुमच्यात काहीच कमी नाही आहे. कारण की आज आपण डॉक्टर करतो, सगळे रिपोर्ट नॉर्मल असतात, औषधं घेतो, सगळं करतो, तरी देखील संतान प्राप्तीसाठी वेळ लागतो, अडथळे येतात. आपल्या आजूबाजूला असे कितीतरी जोडपे आहेत जे बाहेरून हसत असतात पण आतून खूप थकलेले असतात. डॉक्टर करून, औषधं घेऊन, सगळे रिपोर्ट नॉर्मल, पण मनामध्ये एकच प्रश्न असतो की आमच्याकडेच का होत नाही आहे. अशा वेळेस कोणाला काही बोललं तर ते सल्ला देतात. सल्ला देणं सोपं असतं, पण कोणाला तरी समजून घेणं हे फार कठीण असतं. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ फक्त उपाय सांगण्यासाठी नाही आहे, तर मनाला थोडा आधार देण्यासाठी देखील आहे. आपण सगळेच गणपती बाप्पाला मानतो, पण माघी गणेश जयंतीचं महत्त्व फार कमी लोकांना माहिती आहे. हा तो दिवस आहे जेव्हा गणपती बाप्पाचा जन्म झाला असं मानलं जातं. पण मला वाटतंय की हा दिवस म्हणजे एक नवीन सुरुवात दाखवतो. जसं एखादं बियाण जमिनीत टाकल्यानंतर ताबडतोब उगवत नाही, तसंच संतान प्राप्तीही कधी वेळ घेते. माघी गणेश जयंती आपल्याला एवढंच सांगते की घाई करू नकोस, विश्वास ठेव. तर आपण हा जो उपाय आहे तर ती एक नवीन सुरुवात करणार आहोत आयुष्याची. जसं की गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, तर ते मनातील आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी ज्या आहेत तर ते दूर करू शकतात. त्यामुळे संतानप्राप्तीचा मार्ग फक्त शरीराशी नाही आहे, तर तो मनाशी देखील जोडलेला आहे.
उपाय जे आहेत तर ते फार सोपे आहेत, कोणीही कधीही करू शकतात. तर आजचा पहिला उपाय जो आहे तर तो खूपच साधा आहे, कोणताही खर्च नाही ना कोणालाही काही दा दिखाव्यासाठी नाही आहे. माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही सकाळी स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला, गणपतीचा फोटो किंवा मूर्ती घेऊ शकता. त्यासमोर तुम्ही पाच मिनटं शांत बसा. काही जरी तुम्हाला मंत्र येत नसेल तरी देखील चालेल. मनात फक्त एवढंच म्हणा की बाप्पा, आमचं मन थकले, आम्हाला थोडी शांतता दे. कारण की खूप वेळेस आहे ना, आपण प्रयत्न करतो ना, त्यावेळेस आपलं मन खरंच खूप थकलेलं असतं. प्रयत्न करूनही यश मिळत नाही तेव्हा त्यावेळेस तुमच्या मनामध्ये जे तुम्हाला बाप्पाला बोलायचं आहे ते तुम्ही सांगू शकता, तुमची इच्छा. देवाला मोठे मोठे शब्द जे आहेत तर ते नको असतात, त्याला फक्त मन आपलं कसं आहे हे महत्त्वाचं आहे. तर पहिला उपाय जो आहे तर तो करताना तुम्ही जयंतीच्या दिवशी फक्त गणपती बाप्पाला तुम्ही एक फूल आणि दिवा लावायचा आहे. गूळ किंवा मोदक गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे आणि त्यावेळेस मनामध्ये तुम्ही प्रार्थना करायची आहे की तू सगळं जाणतोस, माझी जी इच्छा आहे ती योग्य वेळेला योग्य प्रकारे ती तू पूर्ण कर. असं बोलताना कधीकधी आपण जेव्हा देवाला प्रार्थना करतो ना, त्यावेळेस आपोआपच आपल्या डोळ्यातून अश्रू येतात. पण हे अश्रू येणं म्हणजे आपलं मन हलकं होण्याचं लक्षण आहे. दुसरा उपाय जो आहे तो नवरा बायकोने एकत्र बसण्याचा उपाय आहे. हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. खूप वेळा काय होतं ना की दोघंही दुःखी असतात पण एकामेकांशी बोलत नाही. कधीकधी महिलेला दोष दिला जातो, कधी पुरुषांना दोष दिला जातो. त्यामुळे दोघांमधील नातेसंबंधामध्ये देखील कुठेतरी अंतर येतं. या दिवशी जोडप्यांनी दोघांनी एकत्र बसायचे, मोबाईल साईडला ठेवायचे, गणपतीचा फोटो समोर बसायचे आणि एकामेकांना एवढंच सांगायचं आहे, आपण एकामेकांसोबत आहोत. संतान नसलं तरी संसार आहे, हे कधीच विसरायचं नाही. हा उपाय तुम्ही करताना गणपती बाप्पासमोर तुम्ही बसला असताना मनामध्ये तुम्ही म्हणायचे की आम्ही दोघं एकामेकांसाठी पुरेसे आहोत आणि मनामध्ये देवाला प्रार्थना करायची आहे की तुम्हाला संतान प्राप्तीसाठी तुम्ही इच्छुक आहात म्हणून. दुसरा जो उपाय आहे तो उपाय दुर्वा अर्पण करण्याचा. दुर्वा म्हणजे हिरवट, वाढ, नवीन ऊर्जा. अकरा किंवा एकवीस दुर्वा तुम्ही घेऊ शकता. हा उपाय नवरा किंवा बायको दोघांपैकी कोणाला जमेल त्यांनी हा करू शकता. दुर्वा एक एक करून देवाला अर्पण करायची आहे बाप्पाला आणि त्यावेळेस म्हणायचं आहे की माझ्या आयुष्यात जे थांबलं आहे ते पुढे चालू दे, पुढे होऊ दे. जरी तुम्हाला कुठला मंत्र येत नसेल तरी देखील चालतं. तुम्ही तुमच्या मनापासून ही इच्छा जी आहे तर ती देवाला बोललं पाहिजे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार एकवीस, अकरा, एकशे आठ दुर्वा जे आहेत तर ते घेऊ शकता. जर दुर्वा नसेल तर चालेल, एखादं फूल जरी तुम्हाला मिळालं जास्वंदाचं तरी देखील तुम्ही ते अर्पण करू शकता. तुमचं मन शांत असायला हवं. दुर्वा अर्पण करताना मनात कोणतेही प्रश्न येऊ देऊ नका. फक्त भावना ज्या आहेत तर त्या तुमच्या निर्मळ ठेवा. जे माझ्यासाठी योग्य आहे ते मला दे, जे आयुष्य थांबलंय ते पुढे चालू दे, हे तुम्हाला म्हणायचं आहे दुर्वा अर्पण करताना. आणि चौथा नियम ना, स्वतःला एक नियम लावला पाहिजे की हा उपाय देवाचा नाही आहे, हा तुमच्यासाठी आहे. खूप स्त्रियांना स्वतःलाच दोष देतात, खूप पुरुष देखील आतून ना तुटलेले असतात की या विषयावरती कोणाशी कसं बोलायचं म्हणून. पण लक्षात ठेवा की यामध्ये कोणाचीही चूक नसते. देव कधी शिक्षा देखील देत नाही, तो फक्त वेळ ठरवतो की कोणत्या वेळेस कोणाला काय द्यायचं आहे. तर उद्या माघी गणेश जयंतीला स्वतःला माफ करा, स्वतःशी चांगले राहा. लोक काय म्हणतायत याकडे जास्त लक्ष देऊ नका, कारण की लोक जे आहेत तर ते सल्ले देतात, पण आपण आपल्या मनाला जर धीर जर दिला तर आपल्यामध्ये सकारात्मक गोष्टी, सकारात्मक आयुष्य घडायला मदत होते. तर संतान प्राप्तीसाठी ज्यावेळेस अडथळे येतात त्यावेळेस असे छोटे छोटे काही उपाय, स्वतःच्या काही सवयी बदलल्या तर त्याचा फायदा मिळतो. कारण की लोक काय म्हणतात याला याचं मनाला लावणं योग्य नाही. कारण की लोक काय म्हणतात, हे जर मनाला जर लावलं तर त्याचा परिणाम जो आहे तो आपल्या मनावरती होतो. त्याच्यामुळे ताण, तणाव, डिप्रेशन. तर स्वतःला दोष द्यायचा नाही. रोज फक्त देवासमोर प्रार्थना करायची आहे आणि मनात गणपती बाप्पाचं नामस्मरण तुम्ही करू शकता. कारण की तणाव जितका कमी असेल तितकं शरीर जे आहे ते तुम्हाला साथ देईल आणि तुमचं शरीर प्रेग्नन्सीसाठी, गर्भधारणेसाठी तयार होईल. तर झोपण्याआधीचा छोटासा एक नियम पाळायचा आहे की डोळे बंद करा आणि तीन वेळा एक खोलवर श्वास घ्या आणि मनात गणपती बाप्पाचं नाव घ्या आणि स्वतःला सांगा की मी शांत आहे, मी सुरक्षित आहे. हे शब्द मनाला फार आधार देतात. त्यामुळे असे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते नक्कीच करून पहा. कारण की एक आमच्या ओळखीतली एक ताई आहे, तर त्यांना हे काही उपाय आहेत तर ते माहिती होते. बरेच वर्षापासून ते गर्भधारणेसाठी प्रयत्न करत होते, पण त्यांनी कधी आहे ना, त्यांनी फक्त डॉक्टरच केला, त्यांनी कधी आहे ना असे उपाय केलेच नव्हते. कारण की त्यांना सतत अशी भीती वाटायची आणि असं वाटायचं काय होणार आहे. कारण की ज्यावेळेस आपण डॉक्टर करतो, औषधं घेतो, तिथेच आपण आहे ना थकून जातो की कितीही केलं तरी काही होत नाही, एवढे वर्ष झालं तरी. पण अशा वेळेस ना ज्यावेळेस आपण आध्यात्मिक होतो ना तेव्हा आपल्याला आधार मिळतो. तर त्या ताईंनी देखील उपाय केले, त्यांच्या मनातली जी भीती आहे तर ती सोडली, स्वतःला दोष देणं कमी केलं. त्यामुळे त्यांचं मन जे आहे तर ते शांत राहायला लागलं. आणि ज्यावेळेस आपलं मन शांत राहतं तेव्हा आपलं आयुष्य जे आहे तर ते बदलायला लागतं. ज्यावेळेस तुम्ही सकारात्मक विचार करता तेव्हा तुमचं आयुष्य सकारात्मक बनतं. त्यामुळे जर गर्भधारणेसाठी जर प्रयत्न करत असाल संतान प्राप्तीसाठी तर दोघांनीही एकत्र शांत राहणं, सकारात्मक राहणं खूप गरजेचं असतं. तर आजचा हा व्हिडिओ हे केलं तर लगेचच होईल असं सांगत नाही आहे, पण हां एवढं नक्की सांगते की तुम्ही एकटे नाही आहात, गणपती बाप्पा तुमच्यासोबत आहे. विश्वास ठेवा स्वतःवर आणि देवावरती. योग्य वेळ आली की गणपती बाप्पा तुम्हाला नक्कीच चांगलं फळ देईल.
आणि जो आपला सहावा उपाय आहे तो म्हणजे दान करायचे. तर माघी गणेश जयंतीला तुम्ही लहान मुलांसाठी काही खेळणी घेऊ शकता, कपडे किंवा खाऊ. गणपती बाप्पासमोर ते ठेवायचं आहे. तुमच्या मनामध्ये इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर त्या वस्तू गरजू मुलांना द्यायचं आहे. दान दान दिल्यास आपल्याला ती गोष्ट जी आहे तर ती दुप्पट तिपटीने भेटते असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे दानाला खूप महत्त्व आहे. अनेक लोक जे आहेत तर ते उपाय करतात पण आतून खूप घाबरलेले असतात. ज्यावेळेस त्यांची भीती कमी होते आणि विश्वास वाढतो तेव्हाच बदल व्हायला सुरुवात होते. त्यामुळे मनातली भीती, चिंता सगळं सोडून द्या, गणपती बाप्पावरती सोडा. गणेश जयंतीच्या दिवशी नक्कीच करून पहा हे छोटेसे उपाय. दुर्वा अर्पण करणं, नवरा बायकोने एकत्र येऊन उपाय करणं, संतान अडथळे दूर करण्यासाठी छोटेसे काही नियम आज आपण पाहिले. रात्री झोपण्याआधी गणपती बाप्पाचा उपाय, दान करायचं महत्त्व, त्याचा उपाय. तर हे छोटे छोटे नियम आणि उपाय जर तुम्ही जर केलात तरी देखील तुम्हाला याचा फायदा जो आहे तर तो लवकरच मिळेल. आणि उद्या गणेश जयंतीला तुम्ही हे उपाय जे आहेत तर ते जरूर करून पहा. आणि बाप्पाचरणी हीच प्रार्थना राहील की जे कोणी माझ्या मैत्रिणी आई होण्यासाठी प्रयत्न करत आहे, संतान प्राप्तीसाठी इच्छुक आहे, त्या प्रत्येक जोडप्यांना हे सुख मिळो. तुमच्या आयुष्यामध्ये लवकरच अशी गुड न्यूज येणार आहे. फक्त विश्वास ठेवा आणि तुमचे प्रयत्न ठेवा. बाप्पा तुम्हाला लवकरच एक गोंडस बाळ देणार आहे. तुमचं आई बाबा होण्याचं स्वप्न हे पूर्ण करणार आहे. गणपती बाप्पाचरणी हीच प्रार्थना आहे की प्रत्येकीला आई होण्याचं सुख हे मिळू दे. जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया अशाच काही उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.